हुलुलू हुलुलू झोपते मा बाबू गोंद्या, मा गोंद्या, हा मा गोंद्या आता झोपते, दुधू पेते. गोंद्या मा लय उचाले गोंद्या. हा पप्पा पप्पा तुझे पप्पा, मी तुझा पप्पा ना गोंद्या, महा गोंद्या माझं पिल्लू, माझं पिल्लू. हा काही ललतेले मा गोंद्या, मा गोंद्या रे बेटा गोंद्या. गोंद्या कुदू कुदू हसते, मा गोंद्या कुदू कुदू हसते. आता मा गोंद्या छाला जाणार, माझा गोंद्या छाला जाणार, ए बी सी डी म्हणणार. आता मी तो कॉन्व्हेंटच्या शाळेत टाकणार आहे बेटा, मा गोंद्याला कॉन्व्हेंटच्या शाळेत टाकणार आहे मी. आणि त्याला कलेक्टर बनवायचं, कलेक्टर. ए बी सी डी म्हणतो बेटा तू, A B C D, A B C D. कोणतं लल्लू लल्लू नाही बाबा, कत करतं बाबा, ललक तोंड करतं, ललक ललक तोंड करतं. मा सारखाच बा बावन लेकाचा बेटा, लेकाचा बावन गोंद्या, बावन बावन माझ्या सारखाच. माय माय मला सांगित होती ना, लय लय बावन होता तू, बावन बावन होता ना असं म्हणत होती, म्हणत म्हणत होती माय मला. हा ना गोंद्या बेटा, माझी माय मला बावन म्हणत होती, बावन होती माझ्या सारखा उचाले गोंद्या. लय चॅप्टर लय चॅप्टर, कलेक्टर होते बेटा, कलेक्टर कलेक्टर मा बेंडा गो गोंडू. मी चांगल्या शाळेत टाकतो मी. हो कलेक्टर हो बेटा, कलेक्टर. मी चालत चुकतो मा बाबा गोंद्या एबी चिडी म्हणतो बाबू, जानी जानी एक पप्पा म्हणेन, हा एबी चिडी म्हणेन मा गोंद्या. गोंद्या पहिला नंबर आणि शाळेमध्ये एबी चिडी म्हणेन. Johnny Johnny yes papa, it is mouth yes papa. आता म्हणेन मा गोंद्या, Johnny Johnny yes papa, it is mouth yes papa. Gondia मा गोंद्या एबी चिडी म्हणतो बाबा, इंग्लिश चालत जाणार मा गोंद्या, इंग्लिश चालेल मा गोंद्या, इंग्रजी कविता म्हणजे दबे दबे उतका देईन. हा मा गोंद्या बोललो बाबू तुला तर इंग्रजीत बोलायचं, इंग्रजीत बाबू, इंग्रजी बोलू मग लागलो आम्ही. हा तू आता इंग्रजीत शिकायचं बाबू, आ ई म्हणीन लय उठाले मा बाबू. हा मा गोंद्या लय उठाले, हा बाप्पा लय उठाले, लय उठाल. त्याला जाईन मोठा कलेक्टर होईन. हा कलेक्टर होती का बेटा तू कलेक्टर? हा मा गोंद्या लय उठाले बापा, लय मोठा होती बाबा तू, साहेब साहेब मोठा कलेक्टर साहेब कलेक्टर.
हे काय चालू बापा? हा आता त्यांच्या पोराला इंग्लिश शाळेत टाकायला लयच गडबड चाललंय म्हणून इंग्लिश शाळेत टाकायला. चड्डीतले चड्डीत संडास करतो, चालला आता त्याने इंग्लिश शाळेत टाकायला पोराला. पोरग मग हे करेन, मग पोरग मग ते करेन, गोष्टी तर लयच वड्ड वड्ड चालल्या, मोठ्या मोठ्या गोष्टी चालल्या डाण्याच्या. आणि त्याला साधी चड्डी धुता येते पोराची, दूध पाजता येते, गप्पा चालल्या इंग्लिश शाळेत टाकायच्या. हा लय चालल्या दुसऱ्या जीवावर गप्पा चालल्या डॅनी. हा असं नाही दुसऱ्या जीवावर चालल्या गप्पा, आणि बुडी गेली पळून. ए झाल्या का गप्पा मग? लयच बाता सोडणं चालल्या पोरा बापल्या कायच्या डॅनी.
हो बहिणी, असं नाही ना, ते पोरगं राहत नाही ना, मग आता त्याला गप्पा सांगावं लागतात थोड्याफार. मग त्याला आता मग त्या शाळेच्या गोष्टी सांगावं. हा ना, हा ना, हा ना. वहिनी घ्या बरं बाबूला आता, घ्या बरं अंग धुवायचं आणि घ्या बरं एकदा त्याला आता, घ्या बरं अंगतून धुवून ते कपडे राहायला धुवायचे तेवढे धुवून टाकायचे वहिनी याच्यावर आता.
हं, असं चाललं कपडे धुवून द्या आणि येऊ करा आणि ते करा. चाललं डायरेक्ट आल्या आल्या सांगणं काम सांगणं चाललं. जसं की त्याने ठेवलं महिन्याने मला ते माहितीच होतं ना, त्याचं अंगण धुवून द्यावं लागेल, साफसफाई करावं लागेल त्याला. तर मला महिन्याने ठेवलं, एकच दिवस गैरहजर करता येणार नाही मला आता. हा क- मला त्याचं करावं लागेल, नाक तोंड अंग अंग धुवावं लागेल त्याच्यावर आणि कपडे बी धुवावं लागेल. बापा रोज यावं लागतं मग, म्हणून कसं आहे? येतो बाबा मी रोज. हो.
नाही असं काय बोलू राहिले तुम्ही, कशाला आमच्या सालाना गेला नाही बापा. हां तुम्ही प्रेमाने येता ना, प्रेमाने देत ना, उकान मग आदू असताना असल्यामुळं तुम्ही येताना देताना करून बाबा लेकराचं करताना तुम्ही प्रेमा खातीर करू राहिले. माझं काय रूप आहे बाबा मला सांगा बरं, काय माल द्यायले सांगा ना, सांगा ना मला काय द्यायले. पैसे नाही बाबा तुम्हाला द्यायले, एक अधिकार म्हणून म्हटलं बाबा मी तुम्हाला वहिनी. असं ला एक मनाला लावून घेऊ नका वहिनी, मला बी खराब लागतं ना. हां असं म्हणू नका ना वहिनी, हां मला बी खराब लागतं ना बाबा, वाईट वाटू राहिलं वहिनी.
माझ्याकडून आता काही होत नाही बाबा, आतापर्यंत केलं मी तुमच्यावर. आता माया बी हातापायाकडून माया बी रोज पाय दुखते, माया बी वय झाला आता त्यांनी, माया बी रोज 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 करू, इथलचं करा, घरचं करा, तिकडचं करा. हा माया बी हातपाय दुखते ना, मी तो कडलक करू आता. आता आतापर्यंत केलं मी तुमच्यावर, पण आता इथून पुढे पा बाबा तुम्ही तुम्ही पा करा आता. ध्यानी तुमच्या घरचं करणं, माझ्या घरचं करणं, किती पाय दुखू राहिले मला सांगा ना. मला रोज पुतळा पडतो ना, रोज मला झोप गेली की जुता पडतो, झोप लागते घरी. घरचं इथलचं करा तिथलचं करा, लेकराचे कपडे धुवा, त्याला धुवा हो धुवू घाला, कोण तिकडे जाऊ काचे कपडे धुवा, येऊ तेव करा, सगळं मला लय पुरतं ना ज्ञानी भाऊ, लय पुरतं रे.
असं नका करू ना, तुमच्या भरोश्यावर तर मग वाजा का जाईन वहिनी, असं नका करू ना. तुम्ही करणं सोडलं वहिनी तर कसं मग, कसं सांगा ना तुम्ही, कसं सांगा ना. आ, आ, कोण करीन माझ्या लेकराचं सांगा ना या. आणि मला काही जमत नाही ना आता, मग बी पाय दुखते ना आता, मी त्याला फक्त सांभाळू शकतो ना वहिनी. आणि असं नका करू ना, त्या करा आणखीन एक महिनाभर बाबा करा.
ते तुमच्या आता जसं व्हायचं केलं तेवढं केलं मी आता. आता तुम्ही तुमचं पहा बसा बाबा, आता मला काही सांगू नका बाबा. हो मी आता जवळ होतं तेवढं केलं, मला माझे पाय दुखते, सगळं होतं बाई, मला लय पाय दुखते संध्याकाळी टायमाला माझ्यावाले. आतापर्यंत तुम्हाला नाही म्हणले का, आतापर्यंत नाही म्हणले का, आ- आता माझ्याकडूनच होत नाही ना. आता तुम्ही करून घ्या तुमचं तो ध्यान आहे तुमचं, तुम्ही करून घ्या बाई, मला लय पाय दुखते माझ्यावाले. मग बी वय झालं ध्यान आता, मग बी खूप वय झालं ना, मला सांगा ना ध्यान, तुम्ही सांगा ना. काय गळ्याला नाही सगळी, मला बी बिमारी आली ना. काय नाही होत बाबा, मला बी माहिती हात मला बी बिमारी आली आता.
आता ही काही बायको नाही म्हणून राहिली वहिनी, आता कसं करशील रे ध्यान सांग ना, ध्यान सांग ना, तर कसं करशील मला सांग ना. याचे गाण धुणं, ढोगण धुणं, मग त्याचे कपडे धुणं, त्याला दूध पाजणं, त्याला नाव घालणं, कसं करशील रे ध्यान्या. अरे ही बाई नाही म्हणून राहिली ना वहिनी, नाही म्हणून राहिली ना, आता आता कसं करशील रे बाबा ध्यान्या. वहिनी असं नका करू ना बापा हो, हा, तुमच्या भरोश्यावर तर मग वाजा गाजा आहे ना बापा, तुमच्या भरोश्यावरच आहे ना वहिनी. आई तो वहिनी मला सांगा, मला तर गन पावडर लावता येत नाही, त्याचे हागाचे कपडे धुता येत नाही, त्या दूध पाजता येत नाही. वहिनी व- नका असं करू ना, हा, थोडंफार करा ना वहिनी, जाऊ द्या ना. तर जीव भारी बापा, मला दम लागते. हा वहिनी तेवढं करा बाबा तुम्ही, हो तेवढं करा बाबा वहिनी, एवढ्या वेळेस करा, नाही म्हणू नका, नाही म्हणू नका वहिनी, एवढ्या वेळेस करा बाबा.
करायचं मग नाही लागला का दम तुमच्यावाला? हा हा लफडे करायचं ते देऊ त्या म्हातारीसोबत लोकप्रिय करायचं बुडीसोबत. हां, तेव्हा नाही दम पुरला होता, होते दम छाटला तुमच्यावाला. आता लय दम छाटा लागला तुमच्यावाला. हा, आता हे झालं. हां, मग तर लय नाटकं झाले होते तिकडे. हां, बावनचे बावन मागं बावन होते ना तुम्ही. हां, बावन मागं पळत होते ना. होत नाही बाबा, ही कमली हे अशी आहे. हां, मग पहिले जे करायचं ना त्याचं कोण करेन काय करेन हे हा विचार पाहिलाच पाहिजे ना आणि भाऊ. हां, तुम्ही तर पाहिला तर काही विचार केला नाही. हां, तिथं मस्त लगे आईस करायचे. हां, कमलीसोबत आईस करायचे तुम्ही. हां, मला सांगा तुम्ही कोण करेन आता. हां, कमली गेली तिकडे पळून त्या मस्त मस्त सोबत सोबत, आणि तुम्ही आता बसले इथं माझ्या भोवती लागत. हां, माझ्या बी हातपाय दुखते ना, मला बी मला बी जीव आहे ना, मला ह्या घरचं करा त्या घरचं करा. हां, मला तिकडे बी करावं लागतं सगळं.
नाही तसं नका म्हणून आज तर करा ना बाबा, तुमच्या जीवावर आहे मायावलं वहिनी. हां सांगा ना वहिनी, हे सगळं गळ्यात आलं वहिनी. आता काय सांगून कोणाला सांगू वहिनी मी आता हे? एवढं करा बा तुम्ही. हा कोणाला सांगू वहिनी, मला सांगा ना. हा कोणाला सांगू? हा, मी हाता पाया पडू बाबा, एवढं करा बाबा तुम्ही. हा वहिनी करा हो कोय वहिनी, हाता पाया पडतो तुमच्या.
ए बाबा, मी आजच्या दिवस करतो, उद्यापासून तुमचं तुम्ही पाहून घ्या, मी उद्या येणार नाही इकडं. हा सांगतो तुम्हाला, निर्भीड सांगतो मी तुम्हाला, मी आपण येणार नाही ना.
कसं करतो रे बाबा आता ही बाई तर आजच्या दिवस म्हणते रे बाबा, बुडी आजच्या दिवस म्हणते रे, असं कसं करतो रे डॅने, कसं करतो डॅने पुन्हा कसं. बरं बरं वहिनी, तुमच्या मतानं जसं करायचं तसं करा वहिनी. आता डॅने डॅने आता उखाच्या बायकोलाच पटवावं लागतं रे, पुन्हा आणखी तिच्या हातपाय पडावं लागतं. चला बाबा चला. अरे बेटा तो कोणी करेना रे.
बायकोला वागवायला जाऊ राहिले, थोडी गार होऊ राहिले रोज काम करू करू माझी बायको. अरे तो रोज तिचे कपडे धुवा, हे करा ते करा, तर लयच बायको परेशान हो जा जावं लागतं तिला. कुठं राहिलं सगळं बायकोच आलं करू करू त्या डॅण्याच्या पोराचं. लेका इंसान त्या डॅण्याच्या पोरानं लय घोळ घातला बाबा. हां, बा बायको घरी काम करायचं तिथे काम करायचं, दोन्ही ठिकाणी काम करावं लागलं ना. हां, आली की झोपून राहते तिचे हातपाय कधी म्हातारी येते. चांगली फालतू पळून गेली ना, कुकडे गेली माहीतच नाही ना. हां, कुठे गेली टाकून गेली कोणाच्या मागं पळून तिकडे ती, आणि तिचा आला उमदा माझ्या बायकोला. तो असं दिली पाहून कमली त्याला, दिसते चांगली दिसते चांगली. हां, तो असं दिली पाहून तर कोणी खाऊ ना दे दिली तो असं लावून त्याला. हां हां दिली तुला तो असं झाडे चढ झाडं चढून. हां, तो तो चढून डॅनियल झाडावर. हां, तो दिलं लफडं जळून ते, आणि ती निघली बावन गेली पळून ते समाज सुधारकासोबत, आणि तो बसला डॅनी ते बोंबलीत. मग त्याच्यामुळे त्या बायकोला करावं लागू राहिलं. हां, हे तो त्यामुळे करावं लागू लागू राहिलं त्या बायकोला. बरोबर कमली पळून गेली. मागचा विषय काढू नको, आताचा काढ विषय काय आहे तर मागचा विषय न काढू. मागचं किर झालेलं मी सगळं. माझी बायको अशी टेन्शन मध्ये राहते, रोज माझ्या घरातलं करायचं, त्याच्या डॅडीच्या पोराचं करायचं, तिला क कडलक करायचं. मग सांग रे, मग सांग ना कडलक करायचं, तिला पदडा पोरा तिचं काम करू करू तिथे जाऊन त्या पोराचे कपडे धुवा, मग दूध पाजा, आंघोळ घाला. हा, दिवस जातो तिथं चार वाजता तिकडे कामाला जाते ती. करावं लागलं लेकराचं ते काय तिला असं वाटतं अटॅकच येतो. कपडे धुवा, त्याची हागमत करा, त्याला पाच जा, त्याला आंघोळ घाला, हे सगळं करावं लागतं ना तिला चार वाजता दिवसाची तिकडे रोज. तिला काही जमत नाही, ती सगळी आफतच झाली ना. डंगरी आणा कुठे येतं तिला झांबलून आणा कुठं, तिला आणून आहे चांगले दचके मारा इथं. करता का प्लॅन मग करता करता प्लॅन मी करू लागतो प्लॅन.
चार दिवस तेच झालं बोंबलू राहिलो. आणि करू का प्लॅन तिला झामलायचा? करू का करू का मग करू का तिला झामलायचा प्लॅन? इकडे गेलो होतो, तिला विचारलं, हा मी आणू का कमली झामलून, सांग ना आणू का झामलून?
काय तू झांबलून माझ्या डॉक्टर महाताप.
थांबलतो यार, सांग ना, ती गेली पळून तिकडे, तर आता कुठं थांबलतो सांग ना, आपण कुठं थांब- थांबलो तिला? तिला सांगून जायले का आट्टी चालली तट्टी चालली, ती लांब गेली ना जा- पळून ती गेली, जाऊ दे आता. हा त्याचं आपल्याला काय माहिती. हा त्याचं काम मावलं बाबा, मी थांबलतो तिला. आपली मोठी सेटिंग आहे, आपली मोठं नेटवर्क आहे आपलं सगळं, जिकडे तिकडे आपल्या ओळखी आहे, थांबलतो तिला मी. आता चार दोन दिवसात तिला कमले थांबलो, आता आणतो म्हणतो थांबलो. आणि तुला तर वागवलं गेले नाही ती. हा तो पाहिला तिचा आशिक आहे ना, हा तो थांबला चालला तिला. आणतो म्हणतो थांबला, आणतो थांबला, आणतो करतो काय तिच्यासोबत मला सांग ना, करणार आहे का पळून जाईल मला सांग ना. हा, तो तर काही केलं नाही तिला, मग आता काय करणार आहे कमले थांबून आणून? करेन काय ते, करेन काय लेकरा ते झांबून यासाठी आणायची की तिला तिला हाणता नाही जाणून. मग मा- पहिले कसं तिला एकदा पिटाळलं डॅनी ना, हा काही झाले झोडली ते गामू धावून डॅनी ना, हा मग तसं झोडलं जाईल ती, मग त्यासाठी तिला झांबलून आणतो मी आता. तिला आणून तिला कंब तिचं कंबरडं मोड मोडलं आहे ना, तिचा बदला घेणं आहे ना, त्याच्यामुळे तिला झांबलून आण नाही तिला काय गरज पडली झांबलून आणायची? आता मी तिला झांबलून आणतो तिला. आता तिचं आता बजेट बसूनच हा तिला झांबलून आणून कंबरडं मोडूस तर डॅनी हाणायला लावतो. हा हा ती लुगड्या धागली पाहिजे, धागली पाहिजे लुगड्या अशी आणायला लावतो डॅनीला. आता तिला कसं आता झांबलून आणतो. झांबलतो कसं सांग ना, ती बावन आहे ना, वाक्का चुनाच लावतील ती, चुनाच लाव चुनाच लावतील ती. फक्त मला ना हा म्हणा, तुम्ही जास्त मदत करता का मला? मी आणतो झांबलून तिला, आणतो झांबलून. हा आधी आल्या ते कंबाड्यात मोडली पाहिजे ती, हा कंबाड्यात मोडली पाहिजे. आणतो मी झांबलून. मला तिला लय चुना लावला ना, लय चुना लावला ना तिला, माझ्यापासून पळून गेली ना ती. तेव्हा मायाच्यानं मारल्या जाते म्हणून म्हणून राहिलो. झांबलून आणतो आणि डॅनीचे तावडून देतो. मग आणतो डॅनी तिला उलट पडपड आणतो मग तिला, अं, लुगडं वगैरे लाल होस्तर पिवळं होस्तर लुगडं होस्तर. हा काय झोड झाडवालेच पाहिजे. हा मग आणतो आपण झांबलून. हो परत तू आण झांबलून तिला, पहिला पी सी आर मीच काढतो तिच्यावाला. हा तो फक्त आण झांबलून तिला, उलट टाकून आणतो सायची असं मग मस्त ठणकू राहिला आता. हा असं आणतो तिला, तू फक्त झांबलून आण तिला. रस्त्याला फसवलं तिने ना, डॅनीला फसवलं, तू फक्त झांबलून आण, पहिला पी सी आर मीच घेतो तिच्या त्याच्या वेळात टाकलं आणि ती गेली पळून. तर बरं एका जणाला फोन लावतो, मग दोस्त आहे जुना, तो बरोबर झांबलं ते झांबलं होतं ते मुंबईला कुठं असले तर. फोन झाला, माझा मित्र आहे चांगला मोठा तिकडे, चांगलं काम धंदे करतो आणि झामल झुमले चांगले करतो तो. हा, डॉन आहे तिकडे, मुंबईचा डॉन आहे तो. मी कमी नाही ना, मी लय डॉन आहे मग. हा ठीक आहे, डॉन आहे का, मी बी लय डॉन आहे ना, मोठा डॉन आहे ना. त्याला फोन लावतो मग सांगतो त्याला झामलायची. हो त्याला लावलं फोन, मग लावलं फोन त्याला लावला. पटकन उठले आणि गेले तिकडे बाहेर आणि आले. हा कुठे गेले बाहेर तिकडे दोन मिनिटात, आम्ही तुमच्या घंट्यात वाट पाहते इथं. असं कसं हो तुमच्यावर पाहते तुमची इथं वाट पाहते. हा हे बडे कमले, ते थोडे गेलो होतो बाहेर दर्शक. तुला मी ते सांगितलं नाही का आपल्या ताज हॉटेलमध्ये जेवायला जायचं, मग तिथे मी टेबल बुक करायला गेलो होतो. टेबल मग आपल्याला जायचं ताज हॉटेल जेवायला, तर तिथलं टे तिथलं टेबल बुक करायला लागतो आधी. फोन लावला मी, आम्ही दोघं जण असे असे येऊ राहिलो. मग ती हॉटेल अशी नाही ना, हां तिथं आधी फोन करून टेबल बुक करावं लागतो, मग जावं लागतं तिथं, तिकडे बुकिंग करावं लागते आणि मग जाता येते तिथं, असं जातात नाही कमले. हो ना, त्यासाठी गेले तुम्ही. हां मग झाला का आपला टेबल बुक झाला का, झाला का आपला मग टेबल बुक? हां त्यासाठी मग त्याची मी खिचा घेतली, त्याच्यामुळे डायरेक्ट भांडणं झालं. हां हां, काय करतो मला सांगा बरं. हां उद्याचं पहा म्हणे, आजची सगळी बुकिंग म्हणे, उद्याचं पहा म्हणे ते. हां दुसरी हॉटेल मग चालता की मग चालता. पहिले सांगितलं तुम्हाला त्या ताज हॉटेलच्या नादी लागू नका, तिथं लई महाग आहे. हां तिथं आपल्या परवडत नाही जायला. हां एक हजार रुपये एक चहा पाहिजे तिथं नको आपल्याला, नको तिथं नको.
बाबा कसं त्या नाश्त्याच्या नादी लागता, जाऊन आपण मग दुसऱ्या हॉटेलमध्ये जाऊ ना. हां, दुसऱ्या हॉटेलमध्ये जाऊ ना. आपल्याला ना तिला असं करून असं डान्स बारा घेऊन द्यावं लागेल. हां, आराम आराम जमतात जमतात. तिथंच तर मग तिथं सौदा करायचं कमलेश. हा, तिथंच तर करायचं सौदा. पैसा घेतला ते निघले टंकन दिशा. हा गो तिथं जसं गोरे ना, तिथं जसं ती हॉटेल आहे ना थंड गरमची, थंड गरमची. तुला तिथं न्यायला मग हा जीव घेते. हां, तिथं एक ना डान्स बार असतो, बाया नाचते तिथं. मग तिथं मला जरा भेटत न्यायला तिथं. बाबा जाऊ दे तिकडे थंड आणि गरम. हां, पिणारे पिते तिकडे, आपल्याला काय करत त्याच्यावर? थंड गरमचं काही घेणं देणं नाही. हां, आपण जेवण करू तिथं आणि चालले येऊ. आपल्याला काय घेणं त्याच्यावर? काय करावं लागतं आपल्या आपल्याला जेवण करायचं आणि निघून यायचं तिथून. कशा ते नांदी लागायचं. बरं बरं झाले आता राजी. आता मस्त तिथं नेतो तिला आणि दलालाला बोलून घेतो त्या आणि आता तुला इकून टाकतो आणि पैसे घेतो. पो जाऊ, चला आपण तिथे जाऊ. थंड गरम तिकडे ते तिकडे दारू, पण आपण इकडे लांब बसून जायचं आणि आपण आपलं जेवायचं आणि वापस यायचं. आपलं काय ते दारू नांदी लागायचं. हां ना तिथून येतो तिथे तुला ना इकून टाकतो, इकून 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 टाकतो ना. हा, सायची कमले यांच्या ना. हां हां तिथे गेला तुला इकून टाकून पैसे घेऊन पो. थंड गरम आहे पण तिथं, पण पुन्हा एक प्रॉब्लेम आहे तिथं. तिथं डान्स बार आहे, ते नाचते तो दारू लोक तिथं डान्स बार लोक नाचतात ना, कसे कसे नाचतात बाबा तिथे लोक, कसे कसे बाईची जात झाली. आणि मग ते हे होईल ना. हां, तिथं कसे कसे नाचते ना, बाया बाया नाचते, माणसं बी नाचते तिथं. तिथल्या बाया करतात शिमाय शिमाय. हो, तिथं काय सगळे बाया माणसं नाचते डान्स बारमध्ये. मग तू कसे शिमाय शिमाय. खेड्यातल्या लोकांना लाज वाटते, शहरातल्या लोकांना लोकांना काही वाटत नाही त्याच्यावर. हां, काहीच वाटत नाही. जरा ती बी जाऊ दे आणि दुसरी बात वाटत मी आता दुसरी. बाबा आता इंडियन डान्स बारमध्ये मग मी आता तुम्ही थोडं टी शर्ट घालायला लावलं, पॅन्ट शर्ट घालायला लावलं, जीन्स पॅन्ट घालायला लावला, चष्मा ला लावला आणि मला बी पाहू द्या मग कसे नाचते लोक तिथं. हां, चालेल बाबा. खेड्यातल्या लोकांनी डान्स बारमध्ये पाहू नका, पाहू नका का? हां हां डान्स करू नाही का? करू ना आपण थोडं थोडं, हॅलो अंग थोडं थोडं. कधी पहा मग. चला बरं आपण जाऊ तिथं. हा, मला कधी पाहायला भेटेल मग बाया कशा नाचते डान्स बारमध्ये तर. हां, कधी पुन्हा पुन्हा मुंबईला कधी येणार आहे आपण सांगा ना तुम्ही? कधी येणार आपण मुंबईला? हा सांगा ना. तसं झालं तर मग मी बी नाचेन तुमच्यासोबत, जसे हात पाय हलवले असे असे वाकडे तिकडे. आणि काय होतं पाहू ना मग. हां, मी बी नाचेन ना थोडीफार तिथं. माझ्या मनाला पटूनच राहिलं नाही ना. तो गावातली साधी सिंपल बाई आणि त्या डान्स बारमध्ये नाही तर माझ्या मनाला पटत नाही, दुखतं मनाला माहिती आहे. ते कपडे लोक इथं सारखे घालते. जाऊ जाऊ दे, जाऊ दे. तिथं वाईटलं नाही, तिथे कोणी हात लावतं, कोणी पाय लावतं, काय खरं तिथं. माझं बेकार असते, कोणी कोणाला हात लावतं तिथं, कोणी कोणता हात धरतं. खरं कोणी कोणी तू कोणी किती तो हात, मग मी काय करू मग सांग बरं. आम्हाला कसं वाटतं ते? आणि तू म्हणशील लगेच धरला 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 मग हात. काय काही टेन्शन घेऊ नका, आम्ही आहे, तुम्ही आहे माझ्यासोबत. हां, तुम्ही आहे, तुम्ही आहे सोबत. हां, चला बरं आपण ते डान्स बारमध्ये चांगले जाऊ जाऊ ना. हां, थोडंफार मी बी हात हलवीन, थोडंफार मी बी, मला बी असं वाटतं थोडी दारू प्या मग. हो, तिथे गेलं मी बी घेईन एखादी नाईन्टीन ते घेईन, तो कोणती तरी घेईन बिअर पिन तिथे मी. तुम्ही प्या दारू, मी पिन नाईन्टी. जाऊ तिथं जायचं मला, तिथे जायचं डान्स बारमध्ये. हो, तुमचं काय ऐकत नाही, मला तिथंच जायचं. हां, तिथं विकून टाकणार ना. चला तुम्ही दाखवतो, विकून टाकतो तुमची थांबे आता. हां, तो शेवटची शेवटची तो मेन भेट पैसे घेतलं तर निघलं पळाला पठ्ठ्या.